हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी पोह्यांपासून नवीन पदार्थ बनवणार आहे. त्यासाठी बघा आपण आता रेसिपीची तयारी करूया. त्यासाठी मी एक वाटीभर पोहे घेतलेले आहे. ते 2-3 पाण्याने आपण आता स्वच्छ असे धुवून घेऊया. हे पहा, पोहे आपण 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहे, 2 पाण्याने चांगले. आता ते चांगले असे मॅश करून घ्यायचे. भिजलेले आहे, 2 मिनिटातच पोहे चांगले भिजतात. हे पहा, हातानेच करून घ्यायचे व्यवस्थित मॅश. 1-2 मिनिट. त्याच्यात आपण आता भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत. चिली फ्लेक्स घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. 2 चमचे रवा घालून घ्यायचा आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे एक वाटी पोह्यांसाठी. छान असे मळून घ्यायचे. आपण पोह्यांपासून मेंदूवडा बनवणार आहोत. हे पहा, छान असा गोळा तयार झालेला आहे आपला. हे पहा, हे पहा, आता आपण त्याचे वडे करून घेऊया छोटे छोटे. हे पहा, असं गोल गोल करून घ्यायचे. असं छान असं त्याला आकार द्यायचा आहे. हे पहा, असे वडे बनवून घ्यायचेत आपल्याला. मी सर्व वडे असेच बनवून घेते. पहा, हे पहा, आता सगळं वडे मी असेच बनवून घेते. हे पहा, सगळे पोह्यांचे मी वडे बनवून घेतलेले आहे. पोह्यापासून केलेले मेंदू वडे म्हणायचे याला. कसे छान झालेले आहेत. आता मी इकडं आपण त्याला वाफून घेणार आहोत. हे बघा, इकडं कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आपण.
एका प्लेटमध्ये तेल लावून घेतलेलं आहे. त्या प्लेटला खाली पाणी घालून स्टँड ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यावर आपण हे सर्व वडे असे ठेवून घेऊया. 15-16 मिनिटं आपण याला वाफून घेणार आहोत. कमी तेलामध्ये होणारा हा नाश्ता आहे. हे पहा, आता हे ठेवून 15 ते 20 मिनिटं असं वाफून घेऊया. नंतर पुढली प्रोसेस करूया. तुम्हाला जर माझी मेंदूवड्याची पोह्यापासून बनवलेल्या मेंदूवड्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लहान मुलं पण खूप आवडीने खातात. लहान मुलांसाठी वाटलंच तर त्यातले चिली फ्लेक्स नाही घातले तरी चालेल. अजून पण तुम्ही त्यात भाज्या पण घालू शकता. मेथीची भाजी पण घालू शकता, शेपूची भाजी, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही दुधी भोपळा घालू शकता त्यामध्ये. म्हणजे लहान मुलं आवडीने खातात. जे भाज्या खाते नाही ते सुद्धा असं यात घालून केलं तर खाऊ शकतात. 15-20 मिनटं ठेवूया. हे पहा, आता 20 मिनटं झालेले आहे. वडे पण आपले असे मोठे मोठे झालेले आहेत. आता गॅस बंद करून थंड करूया थोडेसे. हे पहा, 20 मिनिटात वाफून घेऊन थोडेसे गरम जर राहिलेले थोडेसेच कोमट आहेत असे. हे पहा, असे छान असे झालेले आहेत. आता आपण याला तडका देऊया. तर तवा गरम करण्यासाठी मी ठेवलेला आहे. एकदा नक्की करून पहा, मुलं पण खूप आवडीनं खातील. तर त्यामध्ये मी थोडं तेल घालते. एक चमचा तेलामध्येच आपला हा नाश्ता तयार होतो. चवीला पण छान लागतो. मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडली आहे. तीळ घातले, ते घालून घेऊया आपण. थोडी वरून कोथिंबीर घालूया. छान असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. हे पहा, ऑरेगानो असेल तर ऑरेगानो पण घालून घ्या, खूप छान लागतं त्यांनी पण टेस्ट. कसुरी मेथी पण घालू शकता तुम्ही. हे पहा, पोह्यापासून आपण मेंदू वडे बनवले. ही रेसिपी तयार झालेली आहे. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपली रेसिपी तयार. हे पहा, आपण टोमॅटो सॉस किंवा एखाद्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर हे आपण खाऊ शकतो. टोमॅटो सॉस बरोबर खूपच छान लागतंय. रेसिपी तयार.